श्रावणी राजगुरुनगरला असते. दोन दोन नंबरची भक्ती hukeri, ती आता सध्या पूर्वी ती पनवेलला होती, त्याच्यानंतर आता ती गांधीनगरला तिची बदली झाली. ती गांधीनगरवरनं कार्यक्रमासाठी आलेली आहे, गुजरातवरनं खास कार्यक्रमासाठी आलेली आहे. तर आता ती राग kamod सादर करील. परवा गांधीनगरला एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये तिने स्वतंत्रपणे एकटीनं हाच राग त्यांच्या गुरुजींपुढं, त्यांच्या तिथल्या असलेल्या शिक्षकांपुढं, सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये एकटीनं सादर केला. आणि आपल्या विद्यार्थ्यांना हे विचारलं गेलं की तुमच्या आवाजाची रि-, पद्धती रावण्याची ती कुठे शिकलात तुम्ही? तेव्हा तिने सांगितलं माझे पप्पा शिकवतात मला. याचं कौतुक, आपल्या गाण्याचं कौतुक तिथे होतंय बघा. आणि मग मला एक सांगा की आपण किती शिकतो त्यात रस घेऊन? आपण शिकत राहिलं पाहिजे ना, सातत्याने शिकत राहिलं पाहिजे. सातत्याशिवाय होत नाही काही. आरोह अवरोह.
सा रे प ध प सा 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 ध म प म रे प ग म प ग म रे सा. आ
संदेश.
लागी रे मोरी नई लगन, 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 लागिले तुमसे मोपद साबिया रे सुमिरन करत रहत निसदिन घड़ी पल छिन मोरी नहीं लगन लागी रे मोरी नहीं लगन. हूँ तो निहारी, हूँ तो निहारी, हूँ तो निहारी, बाट तकत हूँ, बाट तकत हूँ, सोने नहीं यार गोरी, सोने नहीं यार गोरी, निस दिन मोरे नहीं लगन लागे रे मोरे नहीं लगन. लागे रे मोरी रे म प ध म प ग म रे सा नि सा लागे रे मोरी आ लागे रे मोरी प ध प प सा सा ध प म म रे सा लागे रे मोरी आ लागे रे मोरी प नि सा नि सा सा ध प म म रे सा लागे रे मोरी आ लागे रे मोरी नहीं लगन. लागे रे मोरी नहीं लगन. सा सा रे रे म प ध ध प प सा सा रे रे सा सा ध प प ध प प सा सा ध प रे म प ध म प ग म रे रे म प ध म प ग म रे सा नि सा लागे रे मोरी नहीं लगन. लागे रे मोरी नहीं लगन. आ लागे रे मोरी नहीं लगन. लागे रे मोरी नहीं लगन. रे रे सा रे सा सा ध ध प ध प प रे रे सा रे सा सा ध प प ध प प सा सा ध प रे म प ध म प ग म रे सा रे म प ध म प ग म रे सा लागे रे मोरी नहीं लगन.
लागी रे मोरी नहीं लगन आ लागी रे मोरी नहीं लगन, लागी रे मोरी, लागी रे मोरी, लागी रे मोरी नहीं लगन. त्रिताल.